आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. आज शेवटचा श्रावणी सोमवार असून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर येथे आज राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, खासदार shrikant shinde हे दर्शनासाठी दाखल होऊन त्यांनी मुख्य शिवलिंगावर लघुरुद्र महाभिषेक केला. पाहूया यावेळीचे काही क्षणचित्रे.
प्रार्थना नमस्कार.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.